barshi शहरात सामाजिक योगदान देणाऱ्या संस्थांना आर्थिक निधी देऊन माजी बांधकाम समिती सभापती ज्योतिर्लिंग कसबे यांनी आपला वाढदिवस साजरा केला. माजी मंत्री ॲडव्होकेट दिलीप सोपल यांच्या हस्ते संस्थांना या निधीचा धनादेश वाटप करण्यात आला. शहर व तालुक्यात ठिकठिकाणी वृक्ष लागवड करून या वृक्षांचे संवर्धन करणारी वृक्ष संवर्धन समिती तसेच सामाजिक क्षेत्रात गरजूंना अन्न, वस्त्र देत मुक्या प्राण्यांच्या पिण्याचे पाण्याची व्यवस्था करणारे जय शिवराय प्रतिष्ठान, कोरोना काळापासून आज तागायत गरजूंना अन्नदान करणारी कर्मवीर थाळी चालवणारी संस्था तसेच दिव्यांगासह रुग्णांसाठी मदतीचा हात पुढे करणारी ओनली समाजसेवा संस्था यांना धनादेश देत कसबे यांनी आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी गणेश जाधव, नागेश अक्कलकोटे, सुरेश राऊत, देवीदास शेटे, सतीश देसाई, बाबूराव जाधव सह ज्योतिर्लिंग कसबे परिवार उपस्थित होता. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
मोडनिंब शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला कृष्ण कल्याण कावीळ हॉस्पिटल शेजारी सिटी सर्वे नंबर दहाशे एक्क्याऐंशी हा चौदा पॉईंट बहात्तर गुंठ्याचा ओपन प्लॉट विकणे आहे. संपर्क केदार बलभीम मोरे, मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास चौसष्ट शून्य चारशे बेचाळीस आणि सिद्धेश्वर बापू मोरे, मोबाईल अठ्ठ्याण्णव साठ ब्याऐंशी शून्य तीनशे दहा.